मित्रांनो, आता मी उद्घाटन करत आहे बांबू तोडण्याचा. पहिला बांबू तोडतोय आता, बघू शकता तुम्ही इकडे. ओ my God, अभी गया था मैं. हे बघू शकता तुम्ही, असा नाला आहे मस्त. या नालाद्वारे आपल्याला शेतांकडे पाणी येते. तर आता ह्यो क्रिश तर आहे, जिथं जाईल तिथं नुसती हाताची घडी त्याची कधी खालीच नसते. मस्त. अजून एक घे.
तेव्हा इकडून नाही आता लहान झालं.
हा,
मी पण मारीन म्हणजे
आता यांचा चॅलेंज लागलेला आहे, नाल्यावरून उडी दाखवू मारायची. मंडळी नमस्कार. तर आज आम्ही आलो इकडे शेताकडे. शेताकडे म्हणजे तुम्ही बघू शकता आसपास अशी मस्त वगैरे सर्व शेती लावून झालेली आहे लोकांची. आणि उन्हाळ्याचा दिवस आहेत आता आणि डॅमच्या पाण्याने शेती सर्व झालेली आहे. तर आता आम्ही खास आलेलो आहे बांबू तोडायला. आम्ही सध्या नाईट क्रिकेट ग्राउंडसाठी, नाईट क्रिकेटचं ग्राउंड आहे त्याच्यासाठी आम्ही सेटअप करतोय. त्याच्यासाठी आम्हाला बांबू लागणार आहेत. तर आता आम्ही चाललोय बांबू आणायला. तर इकडं आमच्याकडे चिंबाडाचं झाड बघतो इकडे. तर आता आम्ही 5 जण आहेत, तिघे जण पुढे गेलेले आहेत आणि आम्ही दोघे जण मागे आहेत. तर आता पूर्ण सेटअप बघूया, बांबू कसे तोडतोय, काय करतोय, कशा प्रकारे, ते सर्व तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओच्या माध्यमातून. आता इकडे बघू शकता नाला आहे, हे सर्व डॅमचं पाणी येतं इकडे. पहिले माझे बूट पाय धुवू दे मस्त, पाय वगैरे माखलेले चिखलामध्ये. तर इकडं मंडळी असं आहे की या शेतीची लागवड नाही झाली, त्यामुळे हे एवढं असं दिसतं तुम्हाला सुका सुका. आणि याच्यावरती येतो नाला आहे, नाल्याच्या माध्यमातून जो शेतांमध्ये पाणी येतो. तर आता हे तिघे जण पुढे चालत आहेत, आम्ही दोघे मागे आहेत. खूप असा डिफिकल्ट मार्ग आहे हो, त्या मार्गाने आलो मी.
प्रणव बी
ह्यो आता पुढे चाललाय त्यांचं शेत आहे, प्रणव तरे, प्रणव तरेचं शेत आहे.
असल्यामुळे ते लावित नाही.
पण ऍक्च्युली कसं लावणं नाही लावणं प्रत्येकाचं काम आहे, पण ज्याला पॉसिबल होईल तो उन्हाळी शेती लावतोय, ज्याला नाही होत तो नाही लावत. हा आहे आमचा प्रणव तरे आणि हा आहे निखिल तरे. तर मित्रांनो, आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता इथनं मोठी अशी चढण आहे, चढाव भाग आहे. तर चढता चढता आपली वाट लागणार आहे पूर्ण. आणि याच्यावरती असा नाला आहे, मोठा नाला आहे. त्या डॅमचं पाणी त्या नाल्यात भरायचे ते इकडे. ओ my God, अभी गया था मैं. अरे बापरे, आता गेलोच होतो मी, पडलो असतो. तर थोडा मित्रांनो माझा पाय दगडीवरून सटकला होता, थोडक्यासाठी वाचलो. बघू शकता किती असं एवढ्या खालून आलो मी, हे अजून चालतंय. हे बघू शकता तुम्ही, असा नाला आहे मस्त. या नालाद्वारे आपल्याला शेतांकडे पाणी येते. हा काय, तर आता आपण आलोय ते खास बांबू तोडण्यासाठी. आणि बांबूचं झाड आहे बघ, बघू शकता. आता इथलेच आपण बांबू नेणार. तर मित्रांनो आता मी उद्घाटन करत आहे बांबू तोडण्याचा. पहिला बांबू तोडतोय आता, बघू शकता तुम्ही. घेचू का डायरेक्ट आता? तर पहिले तोडूनच घेऊ सगळे. तर दुसरा पण बांबू तोडलेला आहे आता मी. आता मित्रांनो बांबू वगैरे तोडून झालेले आहेत. बांबूचे जे छोटे छोटे शाखा आहेत त्या आपल्याला छाटायला लागतील, म्हणजे तोडायला लागतील. म्हणजे एक जी मोठी बांबूची लाईन आहे तीच आपण बरोबर घेऊन जाणार आहे. ते पाल्यावाली जेवढी लाईन आहे ती इथंच कापून टाकणार आहे. आता हे 3 बांबू आम्ही तोडलेले आहेत आणि अजून ते लोक तोडत आहेत खाली, बघू शकता. असे आम्हाला एक बांबूत काम नाही होणार, तर भरपूर असे बांबू लागतील की जेणेकरून आमचा ग्राउंडचा सेटअप पूर्ण रेडी होईल. म्हणजे आता बॉक्स टाईप बनवणार आहोत आम्ही. बॉक्स टाईप म्हणजे जसं की प्रॅक्टिससाठी नाईट आता बनवल्यावर समजेलच तुम्हाला जसं काय ते. मित्रांनो क्रिकेटचं म्हणजे कसं आहे की खेळणं सोपं आहे, सर्व करणं सोपं आहे, पण जो ग्राउंडचं नियोजन वगैरे सगळ्या या गोष्टी आहेत या खूप महत्त्वाच्या असतात. कारण या गोष्टी जर नाही झाल्या तर तुम्ही कसे खेळणार, प्रॅक्टिस कसे करणार. त्याच्यासाठी आम्ही हे सर्व करायला लावलेलं आहे.
तर ग्राउंडचं म्हणजे आम्ही सगळेजण जॉबला जातोय आणि त्याच्यामुळे दिवसभर प्रॅक्टिस करायला जमत नाही, त्यामुळे आम्ही ह्या नाईट प्रॅक्टिसचं आयोजन करत आहोत आता. तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही पण. म्हणजे आता जो ग्राउंडचा सेटअप आहे तो बांबू आम्ही चारी बाजून लावणार, त्याच्यावर आमची जी ग्रीन नेट असणार आहे तर ग्रीन नेट टाकणार आहेत. ग्रीन नेटच्या माध्यमातून नंतर आम्ही जे पिचचा वगैरे सर्व ते पिच वगैरे पूर्ण चोप काम करून सर्व व्यवस्थित करणार आहेत तिथे. म्हणजे केल्यावर तुम्हाला समजेलच. तोपर्यंत आता सध्या आपण टॉपिकवर येऊ बांबूंच्या. तर आता आम्ही बांबू घेऊन चाललेलो आहे, तर तुम्ही बघू शकता आता बांबूंचा कसा कार्यक्रम चाललाय ते. छोट्या छोट्या शाखा आहेत ते आपण तोडून घेऊया तिथूनच, कारण आपल्याला पण इझी पडेल. तर कशी वाटली मित्रांनो आमची मेहनत कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचं जे नियोजन करणं आहे ते खूप कठीण असते. तर आता आम्ही टोटल 5 जण आलेलो आहे तिथे. आता ह्यो पूर्ण छाटून झालेला आहे आणि तो चाललेला आहे घेऊन निखिल. असं आम्ही त्याच्या मागच निघणार आहे तिथे.
काय आहे
हा ठेव तिथे. आता ही काय अजून तोडली नाही, ही पण अजून बाकी आहे. आणि तुम्ही बघू शकता आता संध्याकाळ पण झाले, सूर्य पण एकदम गेला आतमध्ये, सूर्य पण मावळलेला आहे आणि एवढं आता रात्र होत आले. तर असे 5-6 बांबू आम्ही गोळा केलेले आहेत. तर लागले तर अजून एकदा येऊ, पण जेवढे आता आम्ही सध्या 5 जण आहेत तर 5 बांबू घेऊनच जाणार तिथून. तर आता ह्यो क्रिश तर आहे, जिथं जाईल तिथं नुसती हाताची घडी त्याची कधी खालीच नसते, कारण मस्त. अजून एक घे.
एवढा इकडून नाही आता लहान झालं मी पण मारील तुझ्या
हा आता यांचा चॅलेंज लागलेला आहे, नाल्यावरून उडी दाखवू मारायची. खूप पडला असता आता तर.
तशी जागेशी बोलतोय मी शुद्ध्या एवढा बारीक पर्व मारेल एवढे रनिंग घेऊन.
आता ऑलमोस्ट आमचं काम संपतच आलेलं आहे, बघू शकता
मी बोलता इकडून जागेवरची अशी बोलतोय,
पूर्ण काम असं संपत आलेलं आहे.
जागेवरची अशी मारवण.
तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गावच्या व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.